अशोका
अशोका.
जोडी लहान आहे पण मग स्ट्रॉंग आहे हा. काडी काडी मजबूत आहे त्याची, चांगली भाव.
हा, माल जरा
4300,
हा, 4375 जाईल.
4375. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
हे पिंपळ बसवंत कारखाना माहिती आहे?
तालुका?
निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 4375.
3500 1000 रुपये 3500 5 5 1 2 3500 5 1 2 हे 3510 3515 36 हे 36 36.5 हे 36.5 1 2 हे 3650 रुपये हे 55 3700.
तुमची
वकल नंबर 1 3700 3675 1.
काडी नरम आहे ना, बरोबर आहे. 3000 रुपये. अशोक आहे काही?
ही बदामी, जळगाव बदामी.
जळगाव बदामी 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. जळगाव बदामी कोथिंबीर 4851 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 4851 रुपये शेकडा. 4830 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू
2 आणि 1 200.
4830 रुपये शेकडा.
हो चला. हो दादा.
हो मला 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 2400 रुपये क्विंटल. 2750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 2750, 2750. 3000 गेलंय.
3000 गेलं.
माऊली लेबल आहे हा, एक लेबल बघू.
काय करायचं?
कोणती व्हेरायटी? लालिमा.
लालिमा लालिमा.
एकच पहा. दोडी बुद्रुक सिन्नर.
हा. सिन्नर.
3000.
व्हिडिओ करताय काय?
हा माल आहे हा, एक नंबर.
चल.
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कोणती व्हेरायटी हो?
1500 रुपये 2, 15 2 16, 17, 18, 19, 20.
फौजा. 3800. 3800 रुपये क्विंटल फौजा व्हेरायटी. माल एकदम भारी आहे. एक्सपोर्ट. माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं? मुसळगाव.
500 रुपये 2.
धन्यवाद.
650.
3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
माल घेतला ते व्यापाऱ्याचा व्हिडिओ काढा.
कोणाचा? नमस्कार. एक नंबर. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सगळ्या सारख्या राहून काय भरते नाही सगळ्या सारख्या.
3500 रुपये क्विंटल.
सगळ्या सारख्या एक माल आहे.
6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक
32, 33, 34, 35, 37, 38, 39, 4000, 41, 42.
6500. हां, 74. चांगलं गेलं. 74 रुपये किलो, 74, 7400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार आहे का?
61 2 62 72 2 64.
गावाचं नाव काय? पिंपरी अंचल. 4800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची. माऊली, कोणती व्हेरायटी होई? 5 लेबल आहे का बघू. 5000 रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी. चला, चांगलं आहे बा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? ओझे, तालुका? धन्यवाद. कोणती व्हेरायटी हो? ज्वाला, सितारा, 54 गली.
सितारा सितारा.
चला, चांगले गेले. 5400 रुपये क्विंटल सितारा मिरची. 5900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची.
चला बोला, 5500 रुपये, 56, 57, 57 2, 58, 59, 59, 60, 61, 61.5, 62.
कोणती व्हेरायटी माऊली? मोरलेटा. 4000 राऊंड फिगर. दीडच आणलं का हो? याच्यात दीड आणि याच्यात एक. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका. धन्यवाद. ठीक आहे. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी हो माऊली? नाही माहीत. 4250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 42. टेबल बघू. 4200, 4250. धन्यवाद. थोडा माल बघू द्या ना माऊली, माल बघायचा होता.
हा
5500 गेला बघा माल आहे हा. कोणती व्हेरायटी सांगू शकता का?
हा, व्हरायटीचं लक्षात नाही राहिलं माझ्या.
कुठले गाव कोणतं आपलं?
काजीमाळा.
दिंडोरी.
हा, दिंडोरी काजीमाळा. काय गेले?
5,500
5.5. क्या मालूम कौन सा है यार, मेरे को इतना याद नहीं रहता.
रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये क्विंटल कोबी.
2000 पुकारा था, 2000 पुकारा था.
जास्त जास्त भाव.
25. व्हिडिओ आले ना तुम्ही?
ती आपलीच आहे का फोडलेली?
नाही, आपली.
किती गोणे आणल्या होत्या आज?
17 गोणी.
1400 गेली माऊली.
1400.
Royal star.
Royal star.
गावाचं नाव सांगा ना.
गावाचं नाव ढकांबे, तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. 1400 रुपये क्विंटल रॉयल स्टार व्हेरायटी अशा प्रकारचा माल. 1805. ठीक आहे. कोणती डॉलर का सेंट आहे? गाव कोणतं माऊली आपलं? हां, जांबुटके.
जांबुटकर.
घ्या, धन्यवाद. 1805. 2325 रुपये क्विंटल.
दोरी द्या, दोरी दोरी नाही आलेली.
बाबा लेबल बघू,
कापायला आहे का काही? काय भाव गेली?
लेबल द्या ना.
सगळे करून दे.
2325. गावाचं नाव काय? गावाचं नाव शास्त्रीनगर.
शास्त्रीनगर.
तालुका नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. घ्या. 2325 रुपये क्विंटल. सेंट आहे का?
शेंड दुसरी.
व्हेरायटी नाही माहीत. ठीक आहे. 2325. व्हेरायटी कोणती होई माऊली?
नाही सांगता येणार भाऊ तुम्ही.
ठीक आहे.
काढून घे म्हणजे.
वालपापडी आहे का?
हा,
बघू लेबल आहे का?
लहान मोठं नाही का आमचं नाही काय.
कुठले गाव कोणतं आपलं?
चिंचपाडा.
तालुका?
कळवण. कोण आहे ना मग?
धन्यवाद दादा.
हा मग तू पाहत नाही का?
हां हां
Hello Market.
नमस्कार भाऊ. आपला काय भाव गेला?
रोज व्हिडिओ टाकत जा म्हटलं.
काय भाव गेली वाल?
4700.
हे का?
हे.
अच्छा, हे थोडी आहे का लेबल? 4700 रुपये क्विंटल. रोज टाकू. 4700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. गाव आपलं?
बोर दैवत.
तालुका?
कळवण.
धन्यवाद. 6200.
तुम्ही तिकडून जाता का? का ते एक महिला आहे?
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
जाते का?
तालुका?
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. धन्यवाद. 62 गेला ना?
हा बासष्ट.
तुम्ही सुपर माल. धन्यवाद दादा. लेबल आहे का बघू एक लेबल द्या ना बाबा. 5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हे घ्या, 5300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. काय माहित कोणाचं, माझं नाही.
भाजी बनवली आम्हाला.
7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हो, हळूहळू.
भाजी बनवली बस.
7000. गाव आपलं माऊली?
कृष्ण माळगे.
गावाचं नाव काय?
वाडेगाव.
नाशिक. 7000 गेला. धन्यवाद.